नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्याची खरीप हंगाम पूर्वतयारी कार्यशाळा संपन्न. तालुका कृषी विभागाच्या वतीने कृषी महाविद्यालय खंडाळा येथे खरीप हंगाम पूर्वतयारी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते व कार्यशाळेचे प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी अशोक बिनगे यांनी केले. यामध्ये खरीप हंगामामध्ये राबविण्यात येणाऱ्या विविध मोहिमांविषयी मार्गदर्शन केले. कृषी विज्ञान केंद्र गांधीलीचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर सुखासे यांनी खरीप हंगामातील कापूस, मका, सोयाबीन लागवड तंत्रज्ञानाविषयी माहिती दिली. पाणी फाउंडेशनचे श्री अविनाश पोळ यांचे डिजिटल शेती शाळेविषयी ऑनलाईन मार्गदर्शन ऐकविण्यात आले. कृषी पर्यवेक्षक माधव गांगुर्डे यांनी खरीप हंगामातील प्रमुख पिकांचे खत व्यवस्थापन व ठिबक सिंचनाद्वारे खतांचा वापर व पीक स्पर्धा याविषयी मार्गदर्शन केले. दत्ता पुंड यांनी मल्चिंगवरील कांदा लागवड व लागवड तंत्रज्ञान निघालेल्या उत्पन्नासह माहिती दिली. मंडळ कृषी अधिकारी श्री साळवे यांनी सेंद्रिय शेती, श्री घोडके यांनी महाडीबीटीवरील योजना तसेच श्याम पाटील यांनी तूर लागवड तंत्रज्ञान व रवी उराडे यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजना याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी कृषी सहाय्यक मीना पंडित व सहकारी यांनी सोयाबीन उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिक, उर्मिला जेजुरकर यांनी फेरोमन ट्रॅप प्रात्यक्षिक, श्री कुचेकर यांनी बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना करून दाखवले. कार्यक्रमाच्या शेवटी बाबुळतेल येथील तरुण शेतकरी अक्षय महाले यांनी ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना करून दाखवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी पर्यवेक्षक आदिनाथ सपाटे व आभार दत्तात्रय पेदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृषी पर्यवेक्षक विशाल दांगोडे, किरण भुजबळ, ज्ञानेश्वर कोल्हे, राजेंद्र थोरात, कृष्णा सरोवर, पुनाजी देशमुख, बळीराम ठेंगडे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी कृषी सहाय्यक विद्या पालवे, अर्चना सोनवणे, सोनाली महाले, हेमलता मुळे, राधा निकाळे, ऋतुजा होरणे, अंजली सोनवणे, सविता पंडुरे, वनिता खडके तसेच पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक प्रल्हाद आरसूळ व ट्रेनर बाळू चव्हाण सह बचत गटाचे प्रतिनिधी, सूर्या शेतकरी गटाचे सदस्य सुरेश काटे व सतीश दारवटे, साई शेतकरी गटाचे सदस्य अनिल सूर्यवंशी व सुनील सूर्यवंशी, जगदंबा शेतकरी गटाचे सदस्य गणेश जाधव व तालुक्यातील इतर शेतकरी गट सह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. indianews twenty-eight वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.